अरे फेकून द्या रे ते बाबासाहेबाचं संविधान. ते एका मालेगावातील तालुक्यातील एका चिमुकलीला न्याय नाही देऊ शकत तर जाळून टाका ते संविधान, काही कामाचं नाही आहे. न्यायव्यवस्था बेकार आहे, काही कामाचं नाही आहे. फेका ते संविधान, काही कामाचं नाही आहे, फेका. काहीच कामाचं नाही आहे संविधान, काही एका चिमुकलीला न्याय देऊ शकत नाही, असं मी नाही म्हणत दादा, असं सोशल मीडियावर व्हायरल होऊन राहिलं. समजलं काय? बाबासाहेबाला मानणारे असाल, हा पूर्ण व्हिडिओ बघा, कमेंट करून सांगा खरं बोलतो की काय, आणि कमेंटमध्ये जय भीम लिहायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय. पूर्ण व्हिडिओ बघा दादा हा. भीम, नमो बुद्धाय. बाबासाहेबाला मानणारे असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला वाटत असेल बोटाला काय बांधलं आहे, बोटाला आता फॅशन नाही. वावरात गेलो होतो, चारा कापत होतो तर इळा लागला दादा हो, तर त्यासाठी बांधलेला आहे. ठीक आहे, नाही तर कोणाला वाटत असेल का बांधलं, विळाच लागला दादा हाताला. तर मालेगावातील एक घटना आहे, एका चिमुकलीवर अत्याचार झाला. तर कारस्थान कसं आहे, काय आहे, लोक संविधानाला दोष देऊन राहिले. संविधानाला दोष देणाऱ्यांनो, मूर्खांनो, हा व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी आहे. संविधान कसं लिहिलं, त्याची विचार कशी आहे, त्याची मांडणी कशी आहे, त्याची प्रस्तावना कशी आहे, त्याच्यामध्ये किती कलमं आहेत आणि भारताच्या हितासाठी आहे की नाही, हे तुम्हाला माहीत आहे का अजून? ह्या संविधानामुळं आपण माणसासारखं तरी जगून राहिलो. ह्या संविधानानं आपल्याला जगण्याचा अधिकार दिला. ह्या संविधानानं आपल्याला राजा म्हणून बनण्याचा अधिकार दिला. पहिले राजा आणि राणी स्वतः बनायचे लोक, पण आता संविधानानं, बाबासाहेबाच्या संविधानानं कसा दिला आहे आपल्याला की आपण राजा आहे की हे राणी आहे ठरवण्याचा अधिकार बाबासाहेबाच्या संविधानानं दिलेला आहे. आणि काही हरामखोर लोक त्या संविधानामध्ये कम्या काढून राहिले आहे आणि म्हणून राहिले की मालेगावातील घटना झालेली आहे, तालुक्यात घटना झालेली आहे, तर त्या चिमुकलीला न्याय देण्याचं काम संविधान करून राहिलं नाही. म्हणजे किती संविधान किती म्हणजे बाबासाहेबाचं घोर पाप असल, असं मी नाही म्हणत, तसं लोक कमेंट करून राहिले. विचार कराजोगती गोष्ट आहे. हा, अरे अगोदर संविधान माहीत आहे का तुम्हाला? भरपूर लोकांनी कमेंट केले, मी एक व्हिडिओ बनवला होता, भरपूर लोकांनी कमेंट केले होते. बाबासाहेबाचं संविधान वाचलं तुम्ही? संविधान वाचलं काय? नाही वाचलं. जसं श्रीरामाचं रामायण टीव्हीवर दाखवल्या जाते, तसं भारतात रामायण दाखवलं ना, खोटं नाही सांगत, एवढा भारतातील जो सर्वसामान्य माणूस राहील ना, एवढा त्याच्या मनात क्वेश्चन राहणार, त्याला असं वाटणार, हे मला आतापर्यंत माहीत का नव्हतं?
आतापर्यंत मी गुलामासारखाच जगत होतो. ज्या व्यक्तीनं संविधान वाचलं, त्याने संविधानाचा अभ्यास केला, तो गुरगुडल्याशिवाय राहत नाही. संविधान वाचणं म्हणजे वाघीचं दूध पिणं होय. कळलं का तुम्हाला? संविधान वाचणं म्हणजे वाघींचं दूध पिणं होय. ज्याने वाघींचं दूध पेलं, ज्याने संविधान वाचला, तो गुरगुडल्याशिवाय राहत नाही. बाबासाहेबाचं एकच म्हणणं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पण संविधान हे वाघिणीचं दूध आहे. ज्याने वाचला तो आपल्या हक्कासाठी लढणार म्हणजे लढणार. कळलं काय? कारण सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, न्यूजवाले, TV चॅनलवाले बाबासाहेबांचं संविधान का दाखवत नाही? कारण अंधभक्त पैदा होणार नाही जोपर्यंत येले संविधान माहीत राहणार नाही सर्वसामान्य जनतेले, भारतातल्या जनतेले, तोपर्यंत अंधभक्त पैदा होणार. अंधभक्त सगळ्या ठिकाणी राहणार. संविधान वाचायला लागलं ना, तर अंधभक्त पैदा होणार नाही. कळलं काय? कारण त्या चिमुकलीवर अत्याचार झाला, मलाही माहीत आहे का झाला. हा, कारण हे अत्याचार व्हायला नको आणि जशी तिला सजा मिळाली, तसे त्याला पण सजा मिळाला पाहिजे, माझं एक म्हणणं आहे. कळलं का? माझा बोलण्याचा अर्थ कळला तुम्हाला? माझा बोलण्याचा अर्थ कळला असेल आणि मी काही चुकीचा बोललो असेल, मला माफ करा, क्षमा करा. कारण हे बोलण्याचा अधिकार असा आहे, ह्या बाबासाहेबांच्या संविधानाने मला बोलण्याचा अधिकार दिला म्हणून बोलून तरी राहिलो, नाही तर बोलण्याचा अधिकार नव्हता, जीभ कापल्या जात होती, हे माहिती आहे ना तुम्हाला? आणि मालेगाव तालुक्यातील घटना अशी झाली आहे का लोकांनी त्याचा दुष्परिणाम समाजामध्ये, गावामध्ये म्हणजे फैलून राहिलेला आहे. भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि काही सोशल मीडिया टोमणे लोक मारून राहिले की बाबासाहेबाचं संविधान न्याय देऊन राहिलं नाही. अबे घोळमाळाय हो, भिकार चोटाय हो, अनपढाय हो, तुम्हाला माहीत आहे काय संविधान म्हणजे काय असते? संविधानानं सगळ्यांना जगण्याचा हक्क दिलेला आहे. सर्वसामान्यासाठी पण संविधान समान आहे. तो टाटा बिर्ला असो, या जमिनीवर राहणारा माणूस असो, या चिडीमुंगी असो, या पक्षी असो उडणारा, त्याले पण जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि याले पण खालच्या जो किड्याला पण जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्याला सर्वसमान हक्क दिलेला आहे, त्याला पण दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे. दोघांना अधिकार सेम दिलेला आहे, कोणासाठी चेंज होत नाही रे. हा, मला हे सांगा तुम्ही, बाबासाहेबांचं संविधान एका अनपढांच्या हातात दिलेलं आहे. अनपढ लोक, आठवी नापास, अंगणवाडी नापास सरकारातले लोक आहे, मंत्री संत्री आहे, ते संविधानाचा वापर करणार का बरोबर? नाही करणार दादा.
कारण त्याले वाचताच येत नाही, लिहिताच येत नाही, अंगणवाडी नापास आहे, डिग्र्या त्यांनी विकत घेतलेल्या डिग्री आहे त्यांनी. हा अनपढ देश चालून राहिला आपला भारत, अनपढ लोक चालून राहिले. संविधानाचा म्हणजे त्याचा त्याले गाभा माहीत नाही, संविधान म्हणजे काय हे माहीत नाही त्याले. हा खतरे में हो खतरे में, बटोगे तो कटोगे, हेच हेच चालू आहे. म्हणून सांगून राहिलो मी तुम्हाला, ते अनपढासारखं होऊ नका. शिकलेले आहात ना तुम्ही, तर संविधान वाचा. कारण ज्याने गुन्हा केला असेल त्याच्यासाठी पण सर्व, त्याने गुन्हा केला असेल ना त्याच्यासाठी पण संविधान आहे आणि ज्याने भोगला असेल त्याच्यासाठी संविधान आहे. कळलं काय? तो बिरला आहे आणि हा जमिनीतला माणूस आहे, जो गरीब आहे तो सुखी आहे, मग सुखीसाठी संविधान चेंज करा आणि गरिबासाठी संविधान चेंज करा, असं काही नाही आहे. सर्व समान अधिकार सगळ्यांना दिलेला आहे संविधानानं. अजून माहीतच काय तुम्हाला? आपण किती काही बोंबलं आणि किती काही सांगत असाल तर मालेगावातली जे मुलगी आहे तिला न्याय मिळाला नाही, अजून न्याय मिळाला नाही. अरे तिला न्याय मिळणार, आज नाही उद्या मिळणार तिला न्याय. उशीर का लागत आहे हे माहीत आहे का तुम्हाला? अरे मूर्खांनो, सरकारात अंगणवाडी नापासारखे लोक बसलेले आहे, त्यांना संविधान अजून कळलं नाही, त्यांना स्वतः संविधान वाचलं नाही, संविधानात पानं किती असते ते माहीत नाही, कलमा किती आहे ते माहीत नाही, घटना किती आहे ते माहीत नाही, काहीच माहीत नाही त्या लोकांना. आणि ते लोक संविधान बदलण्याचा धंदे गोष्ट करतात, संविधानात कमिया काढते, संविधानात हस्तक्षेप करते, म्हणजे अंगणवाडी नापासवाला माणूस असे बोलून राहिले. हा ते विचार करायची होती गोष्ट नाही काय? ज्या माणसापाशी 32 डिग्र्या होता, 12 ते 14 गोष्टीचं म्हणजे लँग्वेज होती, तो माणूस भारतातच नव्हे तर भारत देशाच्या बाहेर शिकला. त्या माणसाच्या महापरिनिर्वाणमध्ये 170 देशांनी आपला जो झेंडा आहे देशाचा तो खाली उतरवला होता. विचार करायची होती गोष्ट आहे. त्या महामानवानं विश्वरत्न परमभूषण परमपूज्य हा त्या माणसानं एवढं मोठं काही एवढी उपाधी असून त्या माणसानं एवढं मोठं संविधान लिहिलं, तो माणसं विचार करायची ती गोष्ट नाही का? ह्या माणसाचं एवढं शिक्षण होतं, एवढा अभ्यास होता आणि अंगणवाडी नापास त्याच्या संविधानात कमी काढून राहिले. विचार करायची गोष्ट नाही काय? आणि सोशल मीडियावर तुम्ही बैताळपणा करून राहिले, सोशल मीडिया व्हायरल करून राहिले. अबे अकला बिकला आहे की नाही बे तुम्हाला? हा का बस मालेगावात घटना झाली आहे, त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे हे पण मला माहीत, मला समजते, न्याय भेटला पाहिजे म्हणून भेटला पाहिजे ना न्याय, पण कसा भेटला पाहिजे, काय भेटला पाहिजे हे संविधानात आहे. संविधान कोणाच्या हातात आहे? मंत्री संत्र्याच्या हातात आहे, अंगणवाडी नापास लोकांच्या हातात आहे. एक उदाहरणार्थ ज्याच्या जे माझ्या मी हेलिकॉप्टर दिलं एका त्याला चालवायला, त्याला चालवताच येत नाही, तो तो फोडफाड करेल ना सगळ्या गोष्टी, उडवता येईन का त्याला? मग संविधान हे ज्याच्या हाती पाहिजे, कोणाच्या हाती पाहिजे संविधान? जो वैचारिक आहे, शिकलेला आहे, सवरलेला माणूस आहे, 10 गोष्टी वाचल्या त्याने, 10 पुस्तकं वाचलेले आहे, सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, त्याच्या हाती संविधान दिलं तो बरोबर चालवणार नाही काय? विचार कर गोष्ट आहे नाही काय? अरे आपल्याला संविधानानं हक्क दिलेला आहे का राजा बनवण्याचा अधिकार दिला आहे दुसऱ्याला? आपण राजे आहात, भारताचा जो सर्वसामान्य माणूस आहे तो राजा आहात, पण आपण अंधभक्त असं झालेलो आहे. आपण स्वतःला नोकर बनवलेला आहे आणि मंत्री संत्री लोकांना आपण राजा बनवलेला आहे. विचार करायची गोष्ट आहे. पण आपण राजा आहे हे विचार करायची गोष्ट आहे, कारण नरेंद्र मोदी आपला नोकर आहे, राजा नाही आहे. आपण राजा आहात, सर्वसामान्य माणूस राजा आहात, नरेंद्र मोदी नोकर आहे. समजलं काय? मग याच्या गोष्टी विचार केला पाहिजे आपण. तुम्ही कुठली गोष्ट कुठं घेऊन जाता? त्या मुलीला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, त्या मुलीला न्याय मिळणार म्हणजे मिळणार. कारण सोशल मीडियावर तुम्ही नंगा नाच करू राहिले संविधानचा. संविधान आलतू फालतू नाही आहे. संविधान हे आलतू फालतू नाही. एक जगण्याचा एक, जसं आपल्याला ऑक्सिजन पाहिजे ना, तसं एक संविधान एक आपल्यासाठी ऑक्सिजन आहे, हे लक्षात ठेवा. जसं संविधान, जसं श्वास घेतो ना आपण, आपल्याला ऑक्सिजनची गरज आहे ते, तेव्हा तसं संविधान एक ऑक्सिजन आहे, ते आपल्याला त्याचं गरजेचं आहे. कळलं काय? म्हणून सांगून राहिलो मी तुम्हाला, माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांनो, खरे जय भीमवाले असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर कॉमेंट करून सांगा. समजलं काय? जय भीम, नमो बुद्धाय.